आज कीर्तनामध्ये सुद्धा आम्हाला धोंडे सराचं नाव घेतलं तर लोक म्हणतात कीर्तनामध्ये धोंडे सरचं बोलता काय. एक सांगतो, जरांगे साहेबांना सक्कल अख्खर मराठा समाजासाठी फक्त उभा टाकले तर अख्खे वारकरी संप्रदायातले पंच्याहत्तर टक्के कीर्तन जरांगे साहेबावर आले. तर आम्हाला सगळं आमच्या धोंडे सरांनी केले, मग आम्ही कीर्तनामध्ये नाव घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? का लोकांना त्रास होत असेल, का लोकांचे पोट बरं दुसरे म्हणाले, अजून कोणी नाही, आमची लोक म्हणाले संघटनेचा रुमालच का तुमच्या गळ्यात, धोंडे सरचं नावच का तुम्ही घ्याल्या, त्याच्याविषयी का बोलाल्या? महाराज त्यांनी जर अख्ख्या समाजासाठी जागा करत असतील, समाजाला जागा करत असेल तर आम्ही कीर्तनकार आहात, आम्ही त्याच्या नावानं सुद्धा समाजाला जागा करू आणि एक ना एक दिवस दिल्लीच्या सुद्धा गादीवरती आम्ही धोंडे सरांना बसवून देऊ. हे भाव ठेवा. आम्ही कीर्तनकारांना प्रत्येकच बोलावं, कारण की तो माणूस आहे की आमच्या समाजासाठी खटाटोप करतोय, काहीतरी करतोय, काही ना काही देतोय. कधी धोंडे सरला बोललात, कधी गेलात, काही भेटलात, कधी तुमच्या अडचणी सांगितलात काय? बघा सांगू.